राष्ट्रवादीतील सूरज चव्हाणांच्या प्रवक्ते पदाने छावा संघटना भडकली आहे. अजित पवारांच्या सभाबाहेर आंदोलनाची धमकी सुद्धा दिली आहे. कल्पना करा, एखादा नेता मारहाण करतो, पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला जातो आणि काही महिन्यातच त्याला सर्वोच्च पदांपैकी एक मिळतं. होय, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने सूरज चव्हाण यांची प्रवक्तेपदी निवड केली आहे आणि यामुळे छावा संघटना, जी यशवंतराव चव्हाण यांच्या वारशाची रक्षक आहे, आक्रमक झाली आहे. जुलै महिन्यात लातूरमध्ये झालेल्या मारहाण प्रकरणाने सूरज चव्हाण निलंबित झाले होते, पण आता नोव्हेंबरमध्ये त्यांचे राजकीय पुनर्विवाह झाले. Vijaykumar Ghadge यांच्या नेतृत्वाखालील छावा संघटनेने अजित पवारांच्या प्रचार सभाबाहेर विरोध दाखवण्याची धमकी दिली आहे आणि याचवेळी पक्षातील जुन्या प्रवक्त्यांना हकालपट्टी झाली आणि सुषमा अंधारे यांची खोचक टीका आली. चला तर मग या प्रकरणाची पार्श्वभूमीपासून सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Rashtravadi Congress ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी शक्ती आहे, जी 1999 मध्ये शरद पवार यांनी स्थापन केली. यशवंतराव चव्हाण यांच्या वारशावर उभी राहिलेली हा पक्ष शेतकऱ्यांचे हक्क, ग्रामीण विकास आणि मराठी अस्मितेचा मुद्दा नेहमी घेतो. पण 2023 मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गट सोडून महायुतीत भाजप शिवसेना जाऊन सामील झाल्याने पक्ष फुटला. आता दोन गट आहे, एक शरद पवारांचा आणि दुसरा अजित पवारांचा. या फुटीमुळे पक्षातील नेते, कार्यकर्ते आणि संघटना दोन बाजूंना विभागल्या गेल्या. छावा संघटना ही यशवंतराव चव्हाण यांच्या वारशाची रक्षण करणारी संघटना आहे, जी शरद पवार गटाशी जवळीक साधते. ती शेतकरी, ग्रामीण भागातील मराठी माणसांचे हक्क मागते. दुसरीकडे अजित पवार गट सत्ताधारी आहे, पण त्यांच्यावर भाजपच्या दाहिने असल्याचा आरोप होतो. या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत, ज्यात अजित पवार प्रचार करतायत. अशा वेळी सूरज चव्हाणांची निवड ही केवळ अंतर्गत बाब नाही, तर राजकीय संदेश आहे, ज्यामुळे विरोधक भडकले आहेत. आता या प्रकरणाची सुरुवात सांगूया. जुलै 2025 मध्ये लातूरमध्ये एका कार्यक्रमात सगळं कोलमडलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अजित पवार गटाचे नेते, यांचा पत्रकार परिषदेत रमी खेळण्याचा वाद झाला. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Vijaykumar Ghadge यांनी कोकाटे यांच्यावर टीका केली आणि ते आंदोलन करू लागले. यावर भडकलेल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी गाडगे यांना आणि छावा संघटनेच्या इतर पदाधिकाऱ्यांना बेदम मारहाण केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मारहाण होते, ओरडा होतोय आणि सूरज चव्हाण स्वतः पुढे आहेत. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आला.
छावा संघटनेने राज्यभर आंदोलने केली आणि सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगेचच सोशल मीडियावर पोस्ट करून हिंसेस निषेध केला आणि सूरज चव्हाण यांना युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिले, पण निलंबन किंवा बडतर्फ नाही. सूरज चव्हाण यांनी माफी मागितली, पण प्रकरण शांत झाले नाही. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही आपले दौरे रद्द केले आणि पक्षांतर्गत खळबळ उडाली. हे प्रकरण छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना अमानुष वाटलं, कारण ते यशवंतराव चव्हाणाचे वारसदार समजतात आणि राष्ट्रवादीने त्यांच्यावर हल्ला केला. या घटनेने अजित पवार गटाची प्रतिमा हिंसक झाली आणि शरद पवार गटाने याचा फायदा घेतला. काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षाची भूमिका प्रभावीपणे मांडण्यासाठी 17 जणांची नवीन प्रवक्त्यांची यादी जाहीर केली. हे पत्रक प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जाहीर केलं. यात सूरज चव्हाण यांना प्रवक्ते पदाची संधी मिळाली. जणू मारहाण प्रकरण विसरून टाकलं. पण दुसरीकडे आमदार Amol Mitkari आणि रुपाली पाटील ठोंबरे यांची प्रवक्ते पदावरून हकालपट्टी झाली. Amol Mitkari हे पक्षातील ज्येष्ठ नेते, जे नेहमी अजित पवारांच्या बाजूने बोलतात. रुपाली ठोंबरे याही पक्षाच्या मजबूत प्रवक्त्या होत्या. ही यादी का वादग्रस्त आहे? कारण सूरज चव्हाण हे जे मारहाण प्रकरणात अडकले होते ते आता पक्षाचे चेहरा होणार. पक्ष सांगतो की ही नियुक्ती भूमिका प्रभावी करण्यासाठी आहे, पण विरोधक म्हणतात की हे वफादारींची फौज तयार करण्याचा डाव आहे. सूरज चव्हाण यांनी आधी हिंदी सक्तीला विरोध केला होता आणि ते पक्षाच्या सोशल मीडिया हाताळणीमध्ये सक्रिय आहेत. पण छावा संघटना आणि इतरांना वाटतं की अशा नेत्यांना संधी देऊन पक्ष हिंसेला प्रोत्साहन देतोय. एकूण 17 प्रवक्त्यांमध्ये इतर काही नवे चेहरे आहेत, जसे की युवा नेते आणि महिला, पण सूरज चव्हाण हे नावच चर्चेत आहे. या निवडीने छावा संघटना फक्त आक्रमक झाली नाही, तर ती युद्धपत्री झाली. प्रदेशाध्यक्ष Vijaykumar Ghadge यांनी अजित पवार यांच्यावर थेट टीका केली. सूरज चव्हाणांनी आम्हाला मारहाण केली आणि आता त्याला प्रवक्तेपद, हा पक्षाचा विश्वासघात आहे. गाडगे यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या सर्व प्रचार सभांमध्ये शेतकरी आणि छावा कार्यकर्ते उपस्थित राहून विरोध दर्शवतील. आम्ही शांत राहणार नाही, राज्यभर आंदोलने होणार, असा इशाराही त्यांनी दिला. छावा संघटना ही फक्त संघटना नाही, तर हजारो शेतकरी आणि ग्रामीण कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे. जुलै प्रकरणानंतर त्यांनी राज्यभर निदर्शने केली होती आणि आता पुन्हा ती वाढतील. गाडगे यांनी म्हटलं, अजित पवारांच्या शब्दांना पक्षात किंमत नाही. सूरज चव्हाणला अभय देऊन ते आमचा अपमान करतायत. हे आंदोलन निवडणुकीत अजित पवार गटाला धक्का देऊ शकतं, कारण ग्रामीण भागात छावाचा प्रभाव मोठा आहे. या प्रकरणात आणखी एक रोचक ट्विस्ट आहे, सुषमा अंधारे यांचं वक्तव्य. सुषमा हे शरद पवार गटातील नेत्यांशी जोडलेल्या कार्यकर्ता आहेत आणि त्यांनी थेट संशय व्यक्त केला.
कुठल्याही पक्षाने पदाधिकारी नेमणे हा अंतर्गत विषय आहे, पण या यादीत Amol Mitkari आणि Rupali Thombre यांना का हकललं? हे दोघे नेहमी दादांसाठी खिंड लढवतात, पण आता बाहेर. सुषमा पुढे म्हणाल्या, सूरज चव्हाण हे सुनील तटकऱ्यांवर कोणी चकार शब्द काढला तर मारामारी करतात, पण मित्र पक्षातील आमदारांकडून दादांवर जहरी टीका होताना मौन बाळगतात. कदाचित म्हणूनच त्यांना स्थान मिळालं. थोडक्यात, जो दादांची बाजू घेईल त्याला बाहेरचा रस्ता, अन्यथा आत. आणि शेवटी तटकरे हळूहळू पक्ष टेक ओव्हर करत नाहीत ना? ही खोचक टीका व्हायरल झाली. सुषमा अंधारे यांच्या या वक्तव्याने पक्षांतर्गत गटबाजी उघड केली. जणू अजित पवारांच्या नेतृत्वावरच प्रश्न उपस्थित होत आहेत. रोहित पवार यांनीही आधी सूरज चव्हाणांच्या नियुक्तीवर टीका केली होती, म्हणत पक्षात दोन गट, भाजपप्रेमी आणि राष्ट्रवादी. ही घटना केवळ सूरज चव्हाणांची नाही, तर संपूर्ण राष्ट्रवादीच्या भविष्याशी जोडलेली आहे. स्थानिक निवडणुकीत म्हणजेच बीएमसी पंचायत अजित पवार गटाला ग्रामीण भागात छावाच्या आंदोलनाचा फटका बसू शकतो. शेतकरी मतदार नाराज असतील तर सत्ता टिकवणं कठीण आहे. दुसरीकडे सुषमा अंधारे यांच्या टीकेने पक्षांतर्गत असंतोष वाढला आहे. Amol Mitkari सारखे नेते काय करतील? कदाचित नवीन गटबाजी सुरू होईल. छावा संघटनेचे आंदोलन यशस्वी झाल्यास सूरज चव्हाणांची नियुक्ती रद्द होऊ शकते किंवा ते राजीनामा देतील. पण सध्या हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण देणार आहे, जिथे हिंसा आणि विश्वासघात यांचा खेळ चालू आहे. पक्षाच्या मूल्यांवर प्रश्न उपस्थित होत आहेत. यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांभाळायला जाईल का? मित्रांनो, आजच्या या बातमीत आपण पाहिलं की सूरज चव्हाणच्या प्रवक्ते पदाने कसं छावा संघटना भडकली, Vijaykumar Ghadge यांची धमकी कशी आणि सुषमा अंधारे यांची खोचक टीका. लातूर मारहाणापासून ते आता पुनर्वसनापर्यंत हे प्रकरण राष्ट्रवादीतील गटबाजी आणि हिंसेला उघड करतं. महाराष्ट्राच्या राजकारणात असे बदल नेहमी येतात, पण शेवटी मतदारच निर्णय घेतो. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.